नमस्कार. जुलै 2024चा आज 31 जुलै 2024 रोजी रिझल्ट लागला. तरी जे विद्यार्थी पास झाले त्यांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून CTET 2024मध्ये किती कॅन्डिडेट पास झाले, किती टक्के क्वालिफाय झाले हे आपण हे पाहणार आहोत. तसेच जे जानेवारीमध्ये CTET झाली होती त्यामध्ये किती कॅन्डिडेट क्वालिफाय झाले होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जुलै 2024 रोजी पेपर 1साठी 8,30,242 एवढे कॅन्डिडेट यांनी एक्झाम दिली होती. त्यातील 6,78,707 हे विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीत, तर 1,27,159 विद्यार्थी पेपर 1साठी क्वालिफाय झालेले आहेत. तसेच पेपर 2साठी 16,99,823 इतकी विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती. त्यातील 14,07,323 विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीत आणि 2,39,120 एवढे कॅन्डिडेट पेपर सेकंडसाठी क्वालिफाय झालेले आहेत. ही संख्या जी जानेवारीमध्ये एक्झाम झाली होती त्यांच्या दुप्पट एवढी पासआउट झालेले आहेत सेकंड पेपरसाठी. जुलै 2024 रोजी पेपर फर्स्टसाठी 6.52% एवढा रिझल्ट लागलेला आहे पेपर फर्स्टसाठी आणि सेकंड पेपरसाठी 7.10% एवढा रिझल्ट लागलेला आहे. हा रिझल्ट जानेवारी 2024च्या डबल किंवा त्यापेक्षाही जास्त लागलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की जानेवारी 2024 रोजी पेपर 1साठी 9,58,000 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती. त्यातील 1,26,845 विद्यार्थी एवढेच क्वालिफाय झाले होते आणि सेकंड पेपरसाठी 17,35,333 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यातील 1,12,000च विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. तर जुलै 2024 रोजी 2,39,000 विद्यार्थी एवढे पासआउट सेकंड पेपरसाठी झालेले आहेत. तसेच पेपर 1मध्ये फक्त 1,000 विद्यार्थी फक्त जास्त पासआउट झालेले आहेत यावेळेस आणि सेकंड पेपरमध्ये डबलपेक्षा जास्त विद्यार्थी पासआउट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.